विंडो कॅस्केड आणि टाईल कशी करायची हे आता आपण पाहू. यासाठी दोन वेगवेगळे प्रोग्राम सुरू करू, वर्ड आणि एक्सेल. हे दोन वेगवेगळे प्रोग्राम्स आपल्यासमोर सध्या सुरू आहेत. यांचं मिनिमाइज, मॅक्झिमाइज आपण मागच्या भागात तर पाहिलंच आहे. हे दोन प्रोग्राम्स जर मॅक्झिमाइज असतील तर अशा वेळेस एका वेळेस एकच प्रोग्राम आपल्याला दिसेल. इथे वर्डच्या नावावर जर क्लिक केलं तर वर्डचा प्रोग्राम समोर येईल, एक्सेलच्या नावावर क्लिक केलं तर एक्सेलचा प्रोग्राम समोर येईल. परंतु समांतरपणे एकाच वेळेस जर दोन प्रोग्राम जर आपल्याला पाहायचे असतील तर या ठिकाणी या इथे मोकळ्या जागेमध्ये राईट क्लिक करा आणि टाईल विंडोज हॉरिझॉन्टली किंवा टाईल विंडोज व्हर्टिकली यावर क्लिक करा. हॉरिझॉन्टली म्हणजे आडवं आणि व्हर्टिकली म्हणजे उभं. दोन विंडोज, दोन चौकटी समांतररित्या स्क्रीनवरती ॲडजस्ट केल्या जातील. आपण आता टाईल विंडोज व्हर्टिकली यावर क्लिक करू. पहा, इथे हा प्रोग्राम आहे एक्सेलचा आणि हा प्रोग्राम आहे वर्डचा. एकाच वेळी समांतररित्या दोन प्रोग्राम समोर ठेवण्याचे फायदे बरेच आहेत. त्यातला सर्वात मुख्य म्हणजे एकाच वेळी दोन्ही प्रोग्राममध्ये काम करता येतं. आता उदाहरणच जर द्यायचं झालं तर हे पाहू. जर समजा इथे एखादी आकृती आपण काढलेली असेल आणि ही आकृती अशीच्या अशी आपल्याला इकडे एक्सेलमध्ये घ्यायची असेल तर यावर फक्त माऊसचा पॉइंटर दाबून धरून माऊस जर ड्रॅग केला आणि तो इकडे आणून जर सोडला तर ती आकृती आपल्याला एका प्रोग्राममधून दुसऱ्या प्रोग्राममध्ये घेता येते. अगदीच याचप्रमाणे टायपिंग देखील एका प्रोग्राममधून दुसऱ्या प्रोग्राममध्ये घेता येतं. यासाठी या टायपिंगला सिलेक्ट करायचं आणि त्यावर क्लिक करून दुसऱ्या प्रोग्राममध्ये सोडायचं. याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण टाईल विंडोज व्हर्टिकली केलं त्याचप्रमाणे टाईल विंडोज हॉरिझॉन्टली देखील करता येतं. यासाठी इथे मोकळ्या जागेमध्ये टास्कबारवर राईट क्लिक करू आणि टाईल विंडोज हॉरिझॉन्टली करू.
ज्यावेळेस टेबल्सच्या मध्ये टायपिंग असेल, एका प्रोग्राममधली माहिती जशी तशी दुसऱ्या प्रोग्राममध्ये टाईप करायची असेल, असे यासारखे काही कामं असतील तर टाईल विंडोज हॉरिझॉन्टली हे ऑप्शन वापरलं जातं. आणि आकृत्यांच्या संदर्भात जर काही काम असेल तर व्हर्टिकली, टाईल विंडोज व्हर्टिकली हे ऑप्शन वापरलं जातं. कॅस्केड विंडोज, जर अनेक प्रोग्राम एकामागे एक या पद्धतीने जर सेट करायचे असतील तर कॅस्केड विंडोज हे ऑप्शन वापरलं जातं. उदाहरणार्थ जर आपल्यासमोर इथे अजून काही प्रोग्राम जर चालू असतील, नोटपॅड, वर्डपॅड, एखादी गेम, आणि हे सर्व प्रोग्राम्स एका रेषेमध्ये एका पाठीमागे एका पाठीमागे एक सेट करायचे असतील तर त्यासाठी इथे मोकळ्या जागेत राईट क्लिक करा आणि कॅस्केड विंडोज या कमांडवरती क्लिक करा. पहा, याप्रमाणे एकामागे एक या सर्व विंडोज सेट झालेल्या आहेत. आपल्याला सर्व विंडोज एक समान रेषेत दिसत आहेत. यातील कोणताही प्रोग्राम आपण त्याच्या क्लोजवर क्लिक करून आपण तो प्रोग्राम बंद करू शकतो किंवा पाहिजे त्या प्रोग्रामला समोर आणू शकतो. इथे इकडे जरी क्लिक केलं तरीही प्रोग्राम समोर येईल. याप्रमाणे सर्व प्रोग्राम जर मॅक्झिमाइज असतील, जर हा वर्डचा प्रोग्राम समोर आहे आणि आता एक्सेलच्या प्रोग्रामला जर मॅक्झिमाइज करायचं असेल तर इथे राईट क्लिक करून मॅक्झिमाइज ही कमांड देता येऊ शकते. वर्डचा प्रोग्राम त्याचप्रमाणे मॅक्झिमाइज करू, मॅक्झिमाइज, पेंटचा प्रोग्राम मॅक्झिमाइज करू, मॅक्झिमाइज, नोटपॅडचा प्रोग्राम मॅक्झिमाइज करू, मॅक्झिमाइज, वर्डपॅडचा प्रोग्राम मॅक्झिमाइज करू, मॅक्झिमाइज आणि सॉलिटियर याचाही प्रोग्राम मॅक्झिमाइज करू. आता सर्वच्या सर्व प्रोग्राम्स आपल्या समोरची मॅक्झिमाइज कंडिशनमध्ये आहेत. यांना एकाच वेळी मिनिमाइज जर करायचं असेल तर इथे शो डेस्कटॉप नावाची एक कमांड आहे. यावर जर क्लिक केलं तर सर्वच्या सर्व विंडोज या मिनिमाइज झालेल्या आहेत आणि इथे टास्कबारवर बसलेल्या आहेत. आपल्याला डेस्कटॉपवर काय आहे ते जर बघायचं असेल सर्व प्रोग्राम मिनिमाइज करून एकाच वेळेस, तर अशा वेळेस शो डेस्कटॉप ही आपण कमांड देऊ शकतो.
सर्व प्रोग्राम्स पुन्हा मॅक्झिमाइज करू. हीच कमांड कीबोर्डवर देखील देता येते. यासाठी कंट्रोल आणि अल्टर याच्यामध्ये असलेली विंडोजची की दाबून धरा आणि कीबोर्डवरील एम एनच्या शेजारी असलेली एमची की फक्त एकदा प्रेस करा आणि ही जी विंडोजची की आहे ही सोडून द्या. पहा, सर्वच्या सर्व प्रोग्राम्स या ठिकाणी मिनिमाइज झालेले आहेत. आता कीबोर्डवरच यातील हवा तो प्रोग्राम जर समोर आणायचा असेल तर कीबोर्डवरील अल्टरचे बटन दाबून धरा. आता हे अल्टरचं बटन अजिबात सोडू नका. हे दाबलेल्याच अवस्थेत अल्टरचं बटन ठेवून टॅब, कॅप्सलॉकच्या वर असणारी जी टॅबची जी की आहे ती की फक्त एकदा प्रेस करा. पहा, आपल्यासमोर एक चौकट आलेली आहे. या चौकटीमध्ये Word, Excel, Paint, Notepad, WordPad आणि सॉलिटियर गेम यांचे आयकॉन्स आपल्यासमोर दिसत आहेत, यांचे चिन्ह आपल्यासमोर दिसत आहेत. यापैकी फक्त वर्डच्या प्रोग्रामलाच चौकट आलेली आहे आणि खाली डॉक्युमेंट 1 वर्डपॅड असं नाव पण आलेलं आहे. अल्टरचं बटन असंच दाबलेल्या अवस्थेत ठेवून जर टॅब पुन्हा दाबला तर ही चौकट पुढे सरकते. पुन्हा टॅब दाबला, पुन्हा चौकट पुढे सरकली, पुन्हा टॅब दाबला, चौकट पुढे सरकली, पुन्हा टॅब, टॅब, आता परत टॅब दाबला तर पुन्हा वर्डवरती चौकट आली. आता यातला जो प्रोग्राम तुम्हाला समोर आणायचा असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला पेंट हा प्रोग्राम समोर आणायचा आहे तर अल्टरचं बटन तसंच दाबून ठेवायचं आणि टॅब दाबायचा. टॅब दाबत ही चौकट पेंटवर आल्यानंतर आता अल्टरचं बटन सोडायचं. म्हणजे अल्टरचं बटन जे सुरुवातीला दाबलेलं आहे ते अल्टरचं बटन सर्वात शेवटी सोडायचं. ज्यावेळेस आपण अल्टरचं बटन सोडू अगदी त्याच वेळेस पेंटचा प्रोग्राम समोर येईल. पुन्हा एकदा पाहू. अल्टरचं बटन दाबून धरायचं आणि टॅब फक्त एकदा प्रेस करायचं. एकदा दाबल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे एक छोटी चौकट येईल. यातील पाहिजे त्या प्रोग्रामवर जाण्यासाठी पुन्हा टॅब एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, जो प्रोग्राम तुम्हाला समोर आणायचा असेल त्या प्रोग्रामवर चौकट नेऊन अल्टरचं बटन सोडून द्यायचं. सॉलिटियर हा प्रोग्राम मला समोर आणायचा आहे, त्यासाठी त्यावर टॅबनी चौकट आणून आता अल्टरचं बटन सोडून द्यायचं. पहा, सॉलिटियरचा प्रोग्राम समोर आलेला आहे.